मित्रांनो नमस्कार. आज एवढं मोबाईल खाली का बरं धरला माहिती आहे का? तुम्हाला शेंगाची लागण दाखवायची होती. हे आपले रुची आहे, रुची 1001. नुसते असे गुच्छेच्या गुच्छे शेंगाचे लागतात बरं का. कारण हे पाहूनच आपण गेल्या वर्षी आहे ना ह्याचं वेगळं करून हीच पेरली होती. ठीक आहे, मान्य आहे, दोन दोन दाण्याच्या शेंगा याला जास्ती आहेत, पण एवढ्या शेंगा आहेत की बस कमीत कमी प्रति झाड 100-150 शेंग तर कुठंच गेलं नाही. त्या हिशोबानं जर बघायला गेलं तर 200-250 दाणे कशी एका एका झाडाला होतात. एकदम पार असं एकदम हे बघा, असं बुडापासून शेंग आहे हे बघा. आणि हे हाईटला पण भरपूर जाते बरं का, येल गेल्यासारखं जाते. हे बघा, हे बघा, हे कुठंपर्यंत आणि पार शेंड्यापर्यंत बी शेंगच आहे. हा बघा, आता जवळजवळ हे कमरला आले माझ्या. हो का. आणि मित्रांनो आता बघा की ह्याला टाईम झालेला आहे, जवळजवळ 80-81 दिवस झालेले असतील. तर वरच्या साईडच्या शेंगा पूर्णपणे भरल्यात, जमा झाल्यात, आणि खालच्या शेंगा अजून थोड्या नॉर्मल आहेत. कारण कधीही सोयाबीनचं वरच्या साईडनं शेंगा अगोदर भरतात आणि खालची शेंग जी आहे ती उशिरा भरते. हे बघा. आता हे मोबाईलमध्ये कसं दिसायला काय माहिती, ऊन पडलंय चांगलंच. हे बघा, हे शेंगाची लागण एकदम पार बुडाकल्ल्या पण साईडला आहे. आणि एक गोष्ट ध्यान करा मित्रांनो, याच्यावर जे ही असे केस केस आलेली आहेत ह्याच्यामुळे जरा आळीचा म्हणजे कुठल्याही रोगाचा जरा रोग पडायचा प्रादुर्भाव थोडा कमी होतोय बरं का. आपण याला जी फवारणी केली होती 0-0-50 म्हणजे पोटॅश सोबतच बोरॉन घेतलं होतं. शेवटची फवारणी कधीही तीच करायची, त्याच्यामुळं एकदम बुडाकलच्या शेंगासुद्धा पूर्ण चांगल्या भरल्या जातात. आपल्या जमिनीमध्ये ठीक आहे पोटॅशचं प्रमाण असते, तरी पण आपण ते वरून दिलेलं बरं असते, कारण ते लेवल आपण कधीही माती परीक्षण करत नाही, त्याच्याबद्दल आपल्याला काहीच माहीत नसते. आजही निम्म्यापेक्षा जास्त शेतकरी उगा अंदाजे काम करतात, त्याचा अभ्यास नाही, काहीच नाही. मग त्याच्यामुळे तर आपण फसतो. कोण दुसऱ्याने सांगितलं की त्याच्यावरच आपलं चालू राहते गणित. हे बघा, आता ह्याचं बूड पण बघा कसले बूड झाले तर, हे 2-2 3-3 लावलेले आहेत बघा. आणि जवळजवळ अजून माझ्या मते 20-25 दिवस तर ह्या सोयाबीनला कसंही लागते. मग तोपर्यंत राहिल्या सुरल्या शेंगा पण चांगल्या भरून जातात. हे बघा, आता हे कडला झाड असेल तर पहिलंच कसले येतात भारी. बघा हे.
आता ही शेंगा म्हणजे लई शेंगा आहेत भरपूर. आता हे मोबाईलमधून मला थोडं चमकायल्यासारखंच वाटायला, व्यवस्थित दिसतं नाही असं वाटायला. बघा हे बूड आहे ह्याचं, बघा किती मोठं. तर दुसरा काहीच विषय नाही की बाबा हे सरी बेड पद्धत असल्यामुळे ना ह्याला पाणी बी ह्याच्यामध्ये भरपूर थांबून राहिलं होतं. याच्या अगोदर पण आपण व्हिडिओ बनवलेत, तर पाण्याचा ह्याच्यावर काहीच परिणाम झाला नाही, अजिबातच झाला नाही. <clears throat> आता काढणीच्या वेळेस तर पाऊस अजून परत येते हे आपल्याला पाठच होऊन गेलेलं आहे. बरोबर काढणीच्या वेळेस येते त्याही वेळेस. आता याचा फायदा कसा आहे, एक तर हे पेरल्याच्या नंतर पण बेडवर असते, तेव्हा पण पावसाचं पाणी थांबलं तरी मध्ये आतमध्ये थांबते, बेडवर काही प्रॉब्लेम येत नाही, त्याच्यामुळं आपल्या सोयाबीनला काही परिणाम होत नाही त्याचा. आणि विशेष गोष्ट अजून, आता ज्यावेळेस आपण काढतो त्यावेळेस तर नियमानं पाऊस येते काढणीच्या वेळेस, तर ते ठरल्यासारखंच म्हणल्याने मग त्या कंडिशनला आपल्याला आहे ना कापलेलं ठेवायलासुद्धा असं पारंपरिक ह्याच्यामध्ये जागा नसते, तर ह्याच्यामध्ये आरामात आपण बेडवर कापून वरल्यावरच ठेवू शकतो. म्हणजे जेणेकरून सांगायचा उद्देश फक्त एवढाच आहे की बेडवर असल्यामुळे एकतर पोचते पण चांगलं आणि पावसाच्या पाण्याचा त्याच्यावर काही परिणाम होत नाही. आणि काढणीच्याही वेळेस बेडवरच आपल्याला कापून म्हणजे छोटे छोटे ढिगारे ठेवता येतात, म्हणजे जेणेकरून ते पटकन आपल्याला गोळा पण करता येते. नाहीतर कंडिशन अशी होती, काही काही जण मी बघितले ती बाजा वगैरे असतात ना, ते ठेवून त्याच्यावर सोयाबीन ठेवलेलं आहे, खालून चिखलातून काढायचं आणि वर आदर ठेवायचं, असं कंडिशन होते. मग याच्यात तसा विषयच नाही ना. तर यावर्षी तर वर्ष गेलं मित्रांनो, ज्यांना कुणाला करायचे ना याच्यानंतर पण बेडवर नक्की करा. ठीक आहे, धन्यवाद.